Audio Jungle.
पुरग्रस्त भागाचा पंचनामा करून पूरग्रस्तांना तात्काळ मदत करा. उत्तमराव कांबळे.
महाराष्ट्रामध्ये प्रचंड पाऊस झाल्याने ठिकठिकाणी नद्यांना पाणी आलं आहे, पूर आला आहे आणि या पुराचे पाणी नागरिकांच्या घरात घुसून विशेषतः सांगली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी नागरिकांच्या घरात या पारा पुराचे पाणी घुसून प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं, सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं सांगलीचे जिल्हाधिकारी माननीय राजा दयानिधी साहेब यांचे मार्फत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पूरग्रस्त नागरिकांच्या घराचा पंचनामा तातडीनं करण्यात यावा व प्रत्येक कुटुंबास तीस हजार रुपये रोख, तीस किलो गहू, तीस किलो तांदूळ व एक गॅस सिलेंडर आदी वस्तू मोफत देण्यात याव्या अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहे. या मागणीचा तातडीने विचार करून म मुख्यमंत्री साहेबांनी पूरग्रस्तांना त्वरित मदत करावी अशी पद्धतीचं आम्ही निवेदन देण्यात आलं आहे.